मानसशास्त्र नशिबावर विश्वास ठेवतं का? नशीब ही एक अशी संकल्पना आहे जी अनेक पिढ्यांपासून माणसाच्या मनावर गारूड करत आलेली आहे. काही लोक नशिबाला मोठे महत्त्व देतात, तर काही जण त्याला केवळ एक भ्रम मानतात. पण मानसशास्त्र नशिबाला कशा प्रकारे पाहते, नशीब आणि मानसशास्त्र यामध्ये खरंच काही संबंध आहे का, याचा शोध घेण्यासाठी विविध मानसशास्त्रीय संकल्पना, संशोधन आणि मानवी मानसिकतेच्या घटकांचा विचार करणे गरजेचे आहे. नंबर एक, नशीब म्हणजे नक्की काय? मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिले तर नशीब म्हणजे अशा घटनांची मालिका ज्या व्यक्तीच्या नियंत्रणाबाहेर असतात आणि ज्यांचा परिणाम चांगला किंवा वाईट असतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती परीक्षा व्यवस्थित न देता उत्तीर्ण होते आणि म्हणते, माझे नशीब चांगले आहे. किंवा एखादा व्यावसायिक अपयशी ठरतो आणि म्हणतो, माझे नशीबच खराब आहे. खरं तर नशीब ही संकल्पना व्यक्तीच्या अनुभवांवर, आत्मसमजुतीवर आणि सामाजिक विचारसरणीवर अवलंबून असते. मानसशास्त्र यामध्ये लोकस ऑफ कंट्रोल या संकल्पनेचा विचार करते, ज्यामुळे लोकांना वाटते की त्यांचे आयुष्य त्यांच्या स्वतःच्या हातात आहे की बाह्य घटकांवर अवलंबून आहे. नंबर दोन, लोकस ऑफ कंट्रोल आणि नशिबाचा संबंध. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ ज्युलियन रोटर यांनी एकोणीसशे चोपन्नमध्ये लोकस ऑफ कंट्रोल ही संकल्पना मांडली. या संकल्पनेनुसार लोक दोन प्रकारात विभागले जातात. नंबर एक, अंतर्गत नियंत्रण असलेले लोक, इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल. हे लोक मानतात की त्यांचे जीवन त्यांच्या स्वतःच्या कृतींवर अवलंबून आहे. त्यांना वाटते की कठोर परिश्रम, योग्य नियोजन आणि निर्णय क्षमतेमुळे यश मिळते. ते नशिबावर कमी विश्वास ठेवतात. नंबर दोन, बाह्य नियंत्रण असलेले लोक, एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल. हे लोक मानतात की त्यांचे जीवन नशिबावर, संधींवर किंवा इतर बाह्य घटकांवर अवलंबून आहे. ते अपयशाचे कारण परिस्थितीला, नशिबाला किंवा इतर लोकांना देतात. ते नशिबावर जास्त विश्वास ठेवतात. संशोधनानुसार ज्या लोकांचा अंतर्गत नियंत्रण जास्त असतो ते अधिक आत्मविश्वासी, यशस्वी आणि मानसिकदृष्ट्या स्थिर असतात. तर बाह्य नियंत्रण असलेले लोक अधिक चिंता, निराशा आणि अनिश्चिततेच्या भावनेने ग्रस्त असतात. नंबर तीन, नशिबावर विश्वास ठेवण्याची मानसशास्त्रीय कारणे. नियंत्रणाचा अभाव. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटते की तिच्या हातात काहीच नाही, तेव्हा ती नशिबावर विश्वास ठेवते. अनिश्चित परिस्थितीमध्ये लोकांना वाटते की नशिबानेच गोष्टी ठरवल्या आहेत. पॅलिसिटी ह्युरिस्टिक हे मानसशास्त्रीय तत्व सांगते की लोक अयोग्य माहितीला जास्त महत्त्व देतात. जर कोणाला अचानक मोठे यश मिळाले तर लोक म्हणतात, त्याचे नशीब चांगले आहे, पण ते त्या व्यक्तीच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करतात. सांस्कृतिक प्रभाव. काही समाजांमध्ये नशिबावर जास्त विश्वास ठेवला जातो, जसे की भारतासारख्या देशांमध्ये ग्रह, नक्षत्र, कुंडली यावर भर दिला जातो. त्यामुळे अशा समाजातील लोकांना नशिबाचा प्रभाव अधिक जाणवतो. मानसिक शांती. नशिबावर विश्वास ठेवल्याने लोकांना मानसिक आधार मिळतो. अपयश आल्यास ते स्वतःला दोष देण्याऐवजी नशिबाला दोष देतात. त्यामुळे त्यांची मानसिक शांतता टिकून राहते. नंबर चार, मानसशास्त्र नशिबाचा स्वीकार करते का?
मानसशास्त्रातील विविध शाखा नशिबावर विश्वास ठेवण्यास वेगवेगळ्या प्रकारे पाहतात. बोधनिक मानसशास्त्र. बोधनिक मानसशास्त्र सांगते की लोक नशिबावर विश्वास ठेवतात कारण त्यांच्या विचारसरणीमध्ये पूर्वग्रह असतो. यामध्ये कन्फर्मेशन बायस कार्यरत असतो, जिथे लोक फक्त त्यांच्या विश्वासास अनुकूल घटना लक्षात ठेवतात आणि बाकीच्या घटना दुर्लक्षित करतात. सामाजिक मानसशास्त्र. समाज मानसशास्त्र सांगते की समाजाने तयार केलेल्या विचारसरणीमुळे लोक नशिबावर विश्वास ठेवतात. ज्या समाजांमध्ये कर्मकांड आणि श्रद्धा महत्त्वाच्या असतात, तिथे लोक नशिबाला अधिक महत्त्व देतात. सकारात्मक मानसशास्त्र. सकारात्मक मानसशास्त्र असे मानते की आपण आपल्या जीवनाचे नियंत्रण स्वतःकडे ठेवावे. आत्मप्रेरणा, मनोबल आणि प्रयत्न यांद्वारे व्यक्ती आपले नशीब बदलू शकते. नंबर पाच, नशिबापेक्षा मानसिकता अधिक महत्त्वाची. नशिबावर विश्वास ठेवण्याऐवजी मानसशास्त्र हे सांगते की ग्रोथ माइंडसेट ठेवणे महत्त्वाचे आहे. ग्रोथ माइंडसेट म्हणजे काय? स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या मानसशास्त्रज्ञ कॅरल ड्वेक यांनी ही संकल्पना मांडली. ज्या लोकांचा ग्रोथ माइंडसेट असतो ते स्वतःला सुधारण्यावर भर देतात आणि परिस्थितीला दोष देत नाहीत. ते नशिबावर विश्वास ठेवण्याऐवजी मेहनतीला महत्त्व देतात. ग्रोथ माइंडसेट कसा स्वीकारायचा? अपयश स्वीकारा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. परिस्थितीला दोष देण्याऐवजी प्रयत्न करा. स्वतःला सतत सुधारत राहा. नशिबावर अवलंबून न राहता आपल्या कृतींवर लक्ष केंद्रित करा. मानसशास्त्राचा नशिबावर अंतिम दृष्टिकोन. मानसशास्त्र थेट नशिबावर विश्वास ठेवत नाही. त्याऐवजी ते सांगते की व्यक्तीच्या विचारसरणी, मेहनत, मानसिकता आणि निर्णय क्षमतांचा जीवनावर अधिक प्रभाव असतो. नशीब ही केवळ एक मानसिक संकल्पना आहे, ज्याचा उपयोग लोक अनिश्चितता कमी करण्यासाठी करतात. लोकस ऑफ कंट्रोलनुसार अंतर्गत नियंत्रण असलेल्या लोकांचे यश त्यांच्या प्रयत्नांवर अवलंबून असते. नशिबावर विश्वास ठेवल्याने मानसिक समाधान मिळू शकते, पण तो दीर्घकाळासाठी योग्य उपाय नाही. ग्रोथ माइंडसेट स्वीकारणे अधिक फायदेशीर आहे, कारण त्यामुळे व्यक्ती आपल्या जीवनावर नियंत्रण ठेवते. अखेरीस मानसशास्त्र असे सांगते की आपण आपल्या प्रयत्नांवर आणि मानसिकतेवर लक्ष केंद्रित केले तर आपण स्वतःचे नशीब घडवू शकतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.